चांगला आहे, उत्तम आहे असं आपल्याला वाटत असतं. पण ज्यावेळेस आपण ग्रँड मास्टरला येतो ना, त्यावेळेस आपल्याला आपल्या स्वभावातल्या उणीवा ज्या आहेत ह्या उणीवा पण कळतात आणि त्या उणीवा कशा हळूहळू कमी होतात आपोआप. जोपर्यंत आपण ग्रँड मास्टर, कदाचित ग्रँड मास्टर करत असताना त्या उणीवा आपल्यातल्या कमी होत नाहीत, आपल्यातले दोष कमी होत नाहीत, अं, पण जसं आपण मेडिटेशन ग्रँड मास्टर जसं जसं पूर्ण होतं आणि जसं जसे आपली मेडिटेशन करण्याची लेवल वाढते, मेडिटेशन करण्याची लेवल वाढल्यानंतर आपोआप आपल्यातले जे दोष असतात ते दोष काय होत जातात, कमी होत जातात. स्वतःमध्ये परिपूर्णता आणणं म्हणजेच ग्रँड मास्टर आहे. स्वतःचा आध्यात्मिक विकास करून घेणं, शैक्षणिक विकास करून घेणं, याच्यानंतर आर्थिक विकास करून घेणं, आपल्या स्वभावामधला होणारा बदल किंवा लोकांना आपण हवं हवंसं वाटणं, हे जर आपल्याला करायचं असेल तर ते फक्त आपल्याला मिळतं ते ग्रँड मास्टर मधून. माझे स्वतःचे खूप अनुभव आहेत, खूप अनुभव आहेत. छोटे छोटे अनुभव मला ग्रँड मास्टर करत असताना किंवा ग्रँड मास्टर झाल्यानंतर आले. म्हणजे ग्रँड मास्टर होण्याच्या अगोदर आपण जे काम करत होतो ना ते काम उत्तम होतं, चांगलं होतं. पण ग्रँड मास्टर झाल्यानंतर आपण ती जी कामं केलीत ना त्याच्यामध्ये पहिलं काम केलं ग्रँड मास्टर व्हायच्या अगोदर तेही आपल्याला उत्तम वाटलं, पण ग्रँड मास्टर केल्यानंतर तेच काम केलं ना तर ते सर्वोत्कृष्ट किंवा चांगलं होतंय हे आपल्यालाच समजतं. आपल्या कारण की ग्रँड मास्टरला यायच्या अगोदरचं माझं टीचिंग, तोच मुद्दा मी ग्रँड मास्टरला यायच्या अगोदर मुलांपर्यंत जसा क्लिअर केला आणि ग्रँड मास्टर झाल्यानंतर तोच मुद्दा मी विद्यार्थ्यांना सांगते, पण त्याच्यामध्ये काहीतरी नाविन्य येतं, आपोआप येतं, कसं येतं काय येतं काय माहिती नाही, पण तो मुलांपर्यंत अगदी सहजगत्या पोहोचतो. किंवा मुलं किंबहुना म्हणतात की मॅडम आम्हाला सहज समजलं, तुम्ही जे सांगितलं ना ते सहज समजलं, आणि त्याची जाणीव आपल्याला होते. शिकवत असताना मला त्याची जाणीव होते, अरे हाच मुद्दा मी मागच्या वेळेस कसा घेतला होता आणि आता मी कसा घेतला, त्याच्यावर स्पेशल मी अभ्यास केलेला नसतो पुन्हा, पण एक मी ग्रँड मास्टर झालेली आहे. म्हणजे थोडक्यात ते म्हणजे ग्रँड मास्टर झाल्यामुळं तो होणारा बदल असतो तो आपल्याला कधी कळतो, ज्यावेळेस तो बदल आपल्यात पूर्णपणे होतो ना त्यावेळेस आपल्याला तो कळतो की हा बदल आपल्यात झालेला आहे. किंबहुना छोटे छोटे कार्यक्रम आहेत, ग्रँड मास्टर होण्याच्या अगोदरही छोटे छोटे, साधा आपण ह्याचा संक्रांतीचा हळदी कुंकू पण करतो ना, ग्रँड मास्टर होण्याच्या आधी पण मी हळदी कुंकू करायचे, पण ह्यावेळेस मी ग्रँड मास्टर झाल्यावर संक्रांतीचा हळदी कुंकू केलं. आधी मी काहीच प्लॅन केलं नव्हतं की कसं डेकोरेशन करायचं, काय करायचं, आपोआप मला ते डेकोरेशन सुचत गेलं आणि माझ्या घरातलं एवढं हळदी कुंकवाचं डेकोरेशन चांगलं झालं ना की प्रत्येक येणारी स्त्री की आजचं काय तुमचं हळदी कुंकाचं डेकोरेशन वेगळं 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 वेगळंच झालंय, खूप छानच झालंय, अगदी ग्रँड स्केलवर झालंय, खूप सुंदरच झालंय. म्हणजे जे आपल्याकडनं होणारं काम असतं ना ते अतिशय सुंदर होतं, आपल्यालाही समजत नाही की ते काम आपल्या हातून एवढं सुंदर कसं काय झालं. असे छोटे छोटे खूप अनुभव आहेत. किंवा आपली आध्यात्मिक प्रगती तर होतेच, आर्थिक प्रगती पण होतेच होते, एकशे एक टक्का होते. ग्रँड मास्टरला येण्याच्या अगोदरची कशी होते ती मला माहित नाही. म्हणजे आपण बचत करायला शिकतो, किंवा खर्च कमी करायला शिकतो, किंवा आपलं जे आहे उत्पन्न त्या उत्पन्नात अधिक भर कशी पडेल याच्याकडे कसं लक्ष देतो. म्हणजे असे बारीक बारीक आपल्याकडे असतं ते स्किल, पण ते आपलं डेव्हलप झालेलं नसतं. पण ग्रँडमास्टर झाल्यामुळे आपल्याला बरोबर कळतं, म्हणजे आपोआप आपली आर्थिक प्रगती होत जाते. अगदी सुरुवातीला थोडी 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 आणि मग नंतर म्हणजे वाढत जाते ती लेवल. म्हणजे आर्थिक प्रगती जी आहे ही आर्थिक प्रगती देखील होते. किंवा आता एखाद्या गोष्टीचा येणारा राग, ग्रँडमास्टर होण्याच्या अगोदर येणारा राग आणि ग्रँडमास्टर झाल्यावर त्या गोष्टीचा येणारा राग याच्यामध्ये फरक असतो. एखादी जर घटना घडली, समजा भांडण झालं, काय झालं, तर ते घरामध्ये दहा पंधरा दिवस असं धुमसत राहतं. म्हणजे त्याचा राग मनामध्ये दहा पंधरा दिवस राहतो ग्रँडमास्टर होण्याच्या अगोदर. हा, आणि एकदा आपण ग्रँडमास्टर झालो, मेडिटेशनची लेवल आपली वाढली आपोआप, की तोच येणारा राग किंवा होणारे वाद, शब्द तिथंच थांबतात. एका लेवल पर्यंतच शब्द आपल्या तोंडातून येतात, त्याच्या पुढचे शब्द आपल्या तोंडातून येत नाहीत. म्हणजे एक लेवल असते त्या रागाची, ती पण अगदी म्हणजे कशी थोडं मेडिटेशन वाढलं ना तर ते पूर्ण बंद होतं. मला तर असं वाटतं की आपल्याला राग हा येतच नाही. किंवा आपण कोणाच्याही आता एक समजा आता एखादी घटना घडली, माझ्या शाळेत आता आम्ही नॉन ग्रँटेबलचे काम करणारे लोक आहोत. आम्ही काय ठरवलं होतं, पेपर चेक करायला घ्यायचे नाहीत, कारण साठ टक्के आमचं मंजूर केलं, अजून दिलं नाही, म्हणून थोडंसं आता अडवायचं गव्हर्नमेंटला. आता त्यांनी सांगितलंय की मार्च पेडिंग एप्रिल आम्ही तुमचं साठ टक्के करणार असं बोललेत. मग मी माझ्या शाळेतल्या सगळ्या शिक्षकांना सांगितलं होतं, सगळे शिक्षक ऍग्री झाले. आम्ही सरांना हे पण दिलं, म्हणजे निवेदन पण दिलं. पण त्याच्यातून आज मला कळलं की मला माहित नसताना काही शिक्षकांनी पेपर चेक पण केले, संघटनेच्या बाजूने नव्हते, पण मला सांगितलं की नाही नाही मॅडम, आम्ही संघटनेच्या बाजूने आहोत, पेपर चेक करायला नाही घेणार. आणि मला आज कळलं, ठीक आहे, मला त्या गोष्टीचा काहीच राग आला नाही. हे जर ग्रँडमास्टर होण्याच्या अगोदर त्यांच्याशी थोडासा वाद घातला असता असता म्हणजे असा, पण आता मला कळलंय ना की ते मला म्हटले की मी तुमच्या बरोबर नाही, तुम्ही ज्यावेळेस म्हणताल त्यावेळेस आम्ही पेपर चेक करू, असं बोलून सुद्धा त्यांनी पेपर चेक करायला घेतले. ठीक आहे, ओके, त्यांचं त्यांचं काय आहे ते त्यांच्यापाशी, आपलं जे आहे ते आपल्यापाशी. म्हणजे ही विचार करण्याची जी लेवल आहे ना, ही विचार करण्याची लेवल येते ती फक्त ग्रँडमास्टर मध्ये. त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की सगळ्यांनी ग्रँडमास्टर करावं म्हणजे करावंच, त्याच्यातून नुकसान कोणतंच नाही. असं वाटतं आपल्याला की तीस हजार जात आहेत, पस्तीस हजार जात आहेत, म्हणून आपल्याला थोडीशी खंत वाटते की पैसे जात आहेत म्हणून. पण जेवढं जातं ना त्याच्या कितीतरी पट आपल्याला मिळतं, की त्याचा आपल्याला अनुभव नंतर येतो की आपण गेलं थोडंसं पण आपल्याला कितीतरी पट मिळाले. किंबहुना पैशाची पण लेवल इतकी वाढते ना की महिन्याला तोच येणारा पैसा ग्रँडमास्टर होण्याच्या अगोदर पण येणारा तोच होता, आता सध्या पण तोच आहे, पण खर्च बाकी जाऊन थोडं का होईना शिल्लक राहतं.
राहतं ग्रँडमास्टर झाल्यावर. म्हणजे अगोदर पण येणारा पैसा तीस हजारच होता, आता पण येणारा माझा पगार तीस हजारच आहे, पण ते तीस हजार ग्रँडमास्टर होण्याच्या आधी महिन्याच्या एंडिंगला पण संपून जायचे. पण आता माझी तेवढी ताकद आली आहे की मी महिन्याच्या शेवटीला त्याच्यातले दोन हजार रुपये का होईना सेव्हिंग करते. म्हणजे हा खरं तर मला आलेला जास्त सगळ्यात अनुभव. आणि हा राग जो आहे हा राग पण नियंत्रण होतं. आपल्या तोंडातून कोणालाही वाईट शब्द येत नाहीत, किंबहुना आपण आपल्या सगळ्यांसाठी चांगलाच विचार करतो, प्रत्येकाचं चांगलं व्हावं असंच आपल्याला वाटतं. आणि हे सगळं होतं ते ग्रँडमास्टरमुळे. त्याच्यामुळे सगळ्यांनी ग्रँडमास्टर करावं. त्याच्यात चूक काही नाहीये, वाईट काही नाहीये, अंधश्रद्धा नाहीये. कधी कधी आपण रेकी म्हटलं की सुरुवातीला आपण घाबरतो की सांगायला. आता मी बिनधास्त सांगते की नाही, मी ग्रँडमास्टर झालीये, मी हिलर झालीये किंवा मी रेकीचा क्लास केलाय, त्याच्यात मी मेडिटेशन करते. पण सुरुवातीला मी ज्यावेळेस जॉईन झाले होते ना त्यावेळेस मी थोडी सांगायची नाही की लोकांना काय वेगळं वाटेल, पण मग मी त्यांना समजून सांगते की रेकी म्हणजे अंधश्रद्धा नाहीये, कोणता जादूटोना नाहीये, कोणतं वाईट कर्म नाहीये, आपण कोणाचं त्याच्यातून वाईट करू शकत नाही. रेकी म्हणजे फक्त दुसऱ्या दुसऱ्याला सदिच्छा देण्याचा किंवा स्वतःचा विकास करण्याचा एक मार्ग आहे. आणि त्या सदिच्छा आपण फक्त लोकांना सदिच्छा देऊ शकतो किंवा लोकांचं चांगलंच करू शकतो. रेकीमध्ये कोणाचंही वाईट करता येत नाही, कोणताही काळा जादू नाहीये, काळा टोना वगैरे काय असतं ते म्हणजे किंवा काय आपण करतो ना त्यातला कोणताच प्रकार नाहीये. तुम्ही एकदा जॉईन व्हा, बघा. रेकी म्हणजे आपल्यात असलेली ऊर्जा असते की ज्याचा वापर आपण करत नाही, आपल्याकडे असते ती, पण त्याचा वापर आपण करत नाही. पण ग्रँडमास्टर झाल्यावर आपल्यातलीच ऊर्जा आपण वापरतो आणि आपली प्रगती करतो. आता बघा ना की मॅडम नेहमी सांगतात की आपल्याला एखादी जखम झाली, भाजलं तर सहज बिना औषधाचं पूर्वी पण बरं व्हायचं. छोटासा चटका बसला, छोटंसं भाजलं, मग ते कशाने बरं व्हायचं? आपण त्याच्यासाठी काही गोळ्या घ्यायचो, काही इंजेक्शन घ्यायचो नाही. आपल्याकडे असणारी पॉवरनीच ते काय व्हायचं, बरं व्हायचं. म्हणजे आपल्याकडे आहे त्याचाच विकास साधणं म्हणजेच ग्रँडमास्टर असतं की आपल्याकडे ती शक्ती असते पण त्याचा वापर आपण आपल्या दैनंदिन जीवनात करत नाही. आणि रेकी हिलर झाल्यावर किंवा ग्रँडमास्टर झाल्यावर आपल्याकडे असलेल्या शक्तीचा आपण स्वतःसाठी, समाजासाठी चांगल्या पद्धतीने वापर करतो. त्याच्यामुळे सगळ्यांनी ग्रँडमास्टर करावं, अधिक चांगल्या प्रकारे वापर करतो.
अधिक चांगल्या प्रकारे.
याच्यामुळे सगळ्यांनी ग्रँडमास्टर करावं. असं म्हणजे पैसे नाहीयेत, वेळ नाहीयेत, ह्या गोष्टी गौण आहेत. ते सगळं होतं. ग्रँडमास्टरला एकदा गेल्यावर पैसे पण येतात आणि वेळ पण मिळतो. आता मला तरी कुठं शक्य होतं, माझ्याकडे तर ग्रँडमास्टरची फी भरण्या इतपत पण पैसे नव्हते. सुरुवातीचा एक हजाराचा हप्ता माझ्या बहिणीने भरला. नंतर मग ती म्हटली की पुढे तुझे पैसे कसे जातील मॅडमकडे हे तुलाच समजणार नाही. आणि तसंच झालं. आणि तसंच तसं म्हणजे तसंच झालं की आपोआप कसे पैसे ते मॅडम कडेपर्यंत पोहोचले फीचे हे मलाही समजलं नाही. आणि मॅडम फी मध्ये सवलत देतात किंवा थोडं कन्सेशन असतं. अगदी त्याचं टेन्शन घेऊन करायचं नस करू म्हणजे करण्याचं तुम्ही थांबवत असाल तर तो विचार तुम्ही तिथंच थांबवा, किंबहुना ग्रँड ग्रँडमास्टर करा. वेळ नाही असाही काही इश्यू होत नाही. एखादं दुसरं सेक्शन चुकलं तरी चालतं, नंतर आपल्याला मॅडम पुन्हा रिपीट करण्याची संधी देतात. ऍपमध्ये सगळे व्हिडिओज असतात की ते बघून आपण अभ्यास करू शकतो. म्हणजे मला वेळ नाहीये दुपारचा, माझं मिस होईल किंवा काय झालं एखादं दुसरं मिस, तरी मॅडम पुन्हा आपल्याला रिपीटची संधी पण देतात आणि ऍपला सगळे व्हिडिओ सगळे व्यवस्थित अगदी असतात, सगळे मेडिटेशन व्यवस्थित असतात, सगळे लाईव्ह सेक्शन व्यवस्थित देतात. याच्यामुळं नुकसान काहीच होत नाही, जेवढं देतो त्याच्यापेक्षा जास्त कितीतरी मिळतं, हे मी नक्की सांगेन, एकशे एक टक्का सांगेन. आत्मा नमस्ते मॅडम.
मी सांगितलं असतं त्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने नयनाने सांगितलं ग्रँडमास्टर. <chuckles> अचानक नयना दिसल्या. हं, अ, जुने ग्रँडमास्टरला आज लिंक पाठवली नव्हती, पण चुकून यांच्यापर्यंत कशी पोहोचली काय माहिती. तर अ, ह्या दोघी जणी येऊन बसल्या प्रीती आणि ह्या कोणत्याच जुन्या ग्रँडमास्टरला आज लिंक दिलेली नाही आहे. फक्त आणि फक्त नवीन लोकांनाच लिंक आहे, थर्ड डिग्री कंप्लीट झालेल्यांना. पण ग्रँडमास्टर thank you तुम्ही आलात आणि खूप सुंदर प्रकारे तुमच्यामध्ये हा जो बदल आहे, हे जो कॉन्फिडन्सनी तुम्ही बोलताय, हे बघून मला सुद्धा खूप खूप छान आनंद होतो. खूप मस्त नयना, बहुत बढिया. म्हणजे ना कोणी काय घेतलं हे नंतर कळतं. हा जो बदल होतो ना स्वतःमधला, नाही ना, हा बदल आहे ना स्वतःमध्ये झालेला.
हो हो मॅडम, हा स्वतःमध्ये झालेला एकशे एक टक्का बदल आहे, एकशे एक टक्का बदल आहे, स्वतःमध्ये झालेला हा बदल आहेच. आध्यात्मिक प्रगती, आर्थिक प्रगती, मानसिक शांतता, निगेटिव्ह विचार, हे निगेटिव्ह विचार सगळे दूर होतात, मानसिक शांती मिळते, आर्थिक प्रगती होते, आध्यात्मिक प्रगती होते.
आणि ही जी बोलण्याची क्षमता आली, बोलण्याची क्षमता आली,
दुसऱ्यांचं चांगलं, हो, बोलण्याची क्षमता पण येते.
ती विशेष.
<laughs> हे विशेष.
<chuckles> कदाचित बोलता सुद्धा अगोदर यायचं, पण सेशनमध्ये नयना कधी बोलायच्या नाही. हो ना नयना?
नाही नाही नाही, कधीच नाही बोलायची.
कधीच नाही बोलायच्या. उलट अरे बापरे, कोण राहिलं शेअरिंग करायचं, एक गाऊनवाली बाई असले असे असे बसलेली एका कोपऱ्यामध्ये, ओढून आणावं लागायचं.
<laughs>
पण आता ती नयना ना गाऊनमध्ये आहे ना स्वतःला एक वेगळं रूप तयार केलंय नयनानी. सिरियसली नयनानी ग्रँडमास्टर संपल्यानंतर पुन्हा अभ्यास केला ग्रँडमास्टरचा, सर्व स्वतःमध्ये घेतलं आणि स्वतःचं बेस्ट व्हर्जन ज्याला म्हणतात ना ते तयार केलं.
हो.
मग ते त्यांच्या विद्यार्थ्यांसमोर असू देत, मग ते सामाजिक लेवलवर असू दे, प्रत्येक ठिकाणी नयनानी. बहुत बढिया नयना, खूप सुंदर. येस, तर हे आपलं स्वतःचं बेस्ट व्हर्जन तयार करण्याची आता आपल्याला संधी मिळालेली आहे. या संधीचं सोनं करा एवढं सांगेल. Thank you सगळ्यांना. आणि आता आपण मेडिटेशन करूया. ओके.
<clears throat>